एक ब्रेकिंग समोर येते. Thackeray गटाचे प्रमुख uddhav Thackeray आणि मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांच्यात युतीबाबत बोलणे सुरू झाले. या युतीत सामील व्हायचं की वेगळं लढायचं अशा पेचात आता काँग्रेस पडली असून uddhav Thackeray गटाला वगळून उर्वरित महाविकास आघाडी सोबत घेऊन लढण्याबाबतचा निर्णय काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी घेणार आहेत. Thackeray बंधू एकत्र येत असून त्यांच्यात युतीबाबतच्या बोलणीला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. Thackeray बंधूंच्या युतीमुळे महाविकास आघाडीचं काय होणार? uddhav Thackeray आघाडीतून बाहेर पडणार का? Thackeray बंधूंच्या युतीत काँग्रेस सामील होणार का की काँग्रेस वेगळी लढणार, असे अनेक प्रश्न सध्या उभे राहिले आहेत. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, आता Raj Thackeray आणि uddhav Thackeray यांच्यात अधिकृतरित्या अशी बोलणी सुरू झाल्याचं कळत आहे.
अगदीच आपण पाहतोय दीपाली की गेल्या काही महिन्यांपासून Raj Thackeray आणि uddhav Thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत आणि आगामी महापालिका निवडणुकीसाठी दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना आता जोर धरला आहे. काल देखील uddhav Thackeray Raj ठाकरेंच्या घरी गेले होते त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी. मात्र या सगळ्यामुळे आता महाविकास आघाडीमधले जे उर्वरित पक्ष आहेत त्यांच्यामध्ये काही अलबेल नसल्याची चर्चा सुरू आहे. कारण का काँग्रेसचं या आधीपासूनच ठरलं आहे की आम्हाला मनसेची जी विचारसरणी आहे, मनसेचे जे विचार आहेत ते पटत नाहीत आणि हे वारंवार त्यांच्या नेत्यांनी बोलून देखील दाखवलं आहे. परंतु जर दोन बंधू एकत्र येणार असतील तर निश्चितच पक्षाला देखील त्याचा काही त्रास नाही असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं आहे. आता जर महानगरपालिका निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढायची असेल तर त्याच्यामध्ये मनसे पक्षाची एंट्री होत असेल, ह्या संदर्भात काँग्रेस आता संभ्रमात पडला आहे. किंबहुना काँग्रेस मनसेसोबत लढण्याच्या तयारीत नसल्याची माहिती आपल्यापर्यंत मिळत आहे. काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. त्याचं कारण म्हणजे की मुंबईमध्ये जर निवडणूक महाविकास आघाडीमध्ये लढवली तर ठाकरेंची खरं तर शक्ती ही मुंबईमध्ये सर्वाधिक आहे. गेली इतकी वर्ष ठाकरेंची सत्ता आहे मुंबईवर, त्यामुळे निश्चितच सर्वाधिक जागा ते मागणार आणि जर काँग्रेस स्वतंत्रपणे लढत असेल तर त्यांना सर्वाधिक जागा त्यांच्याच लढता येतील. कार्यकर्त्यांचं हे म्हणणं आहे की आम्हाला जागा जास्त मिळेल यासाठी आपण स्वतंत्रपणे लढलं पाहिजे. जर दोन भाऊ एकत्र येत आहेत तर त्यांचा एकत्र लढलं पाहिजे, आपण आपल्या स्वतंत्र निवडणुका लढू, ही भावना आता दिल्ली पर्यंत म्हणजे हायकमांड जे आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवली जाईल आणि मग हायकमांड अंतरिम निर्णय जो आहे तो घेईल की एकटं लढायचं की नाही. मात्र काँग्रेस नेत्यांची हीच भावना आहे मुंबईतील की आपण ही निवडणूक एकटं लढलं पाहिजे जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर.
निश्चितच धन्यवाद जुई या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.